बावधन खिल्लारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आता सध्या आपण बघत आहे तो खोंड श्री दिलीप मांढरे बावधन यांचा हा चांगला नामांकित खोंड घरच्या गायचा आहे. घरची गाय त्यांची पूर्वीन पार, म्हणजे दोन पिढ्या झाल्या त्यांच्याकडे गाय आहे, पण कायम त्यांच्याकडे एकतरी खोंड घरचा किंवा एक तरी असा नामांकित खोंड त्यांच्याकडे बुजीर हा नेहमी असतो. आणि गायची गाय कायम गायला खोंडच होतोय असं, म्हणजे त्या गायला कायमच खोंड होत्यात. अशातलं ही एक खोंड त्यांचा हा घरचा. पहिली त्यांच्याकडं दोन गावठीमध्ये घरची दोन खोंड होती. त्यांचे वडील होते दिलीप मांढरे यांचे, त्यावेळेस त्यांच्याकडं नामांकित दोन खोंड कायम घरची एक तरी असायचाच, तीन बैल असायची त्या काळात. आता सध्या हा पाहतोय तो एक घरच्या गाईचा खोंड आहे. अजून गाईला पितो, गाई काय गाभण नाही तरी आता जवळजवळ वर्षभराचा खोंड आहे आणि अतिशय बुजीर कायम. ही जातच अशी आहे की लय बुजीर जात. बेंदूर बगाड अतिशय गाजवलेला आहे. जाताना यावर्षी झोपला होता आणि बघा कसा पोचमध्ये उभा राहतोय. आणि इकडं माणसांची रहदारी कमी, त्यामुळं वस्ती ह्या लांब अशी असल्यामुळं माणसांचा सहवास नाही थोडक्यात. वातीगत शिपूट आहे. असं बऱ्याच वासरांचं पांढरं असतं, लय लांब असतं, पण जातीवंत जनावरांचं बघा आता हे शिंगाला काळे डोळं, नागपुडी त्याची हनवट डोळे अतिशय सुंदर. फक्त शिंग घासून जरा एका दाव्या असल्यामुळं मागं पुढं झाले. तळाखुराला एक नंबर, गोम भावरा नाही असं. आणि पल्लबाज वासरू, बेंबट वगैरे नाही, लय भारी. आणि ही वासरं लय कडवी निघतात. ही धनगरी खिलारी किंवा कॅटेगरीत बसल बा. गळवण बिळवण कसं घोड्यागत जणू त्याचा साज आहे. जरा आता चराय सुटलं म्हणजे अजून एक नंबर असं तब्येतीने सुदृढ होईल बघा. लय बुजीर वासरू. आणि आपण त्या वासराची गाय पाहणार आहे, म्हणजे ती आई पाहणार आहे. आई बी शिंगा तोंडाला नामांकित जातीवंत एक नंबर, गळवण नाही अजिबात गाईला किंवा देखून पण तिचं कान नाक डोळे अतिशय छान.
ह्या गाया जेवढ्या मोकळ्या असतील तेवढ्या चांगली त्यांची तब्येत आणि त्यांचं राहणीमान चांगलं राहतं. त्यासाठी ह्या गाया मोकळ्या लागतात. आता त्यांना बांधले कासऱ्याला, इथं चरायसाठी बांधलेलं ह्या पाटाला, पण पुऱ्या मापाची गाय म्हणावं लागेल. शिंग, तोंड, नाक, डोळे एक नंबर, तळाखुराला गाय एक नंबर अशी. आणि जर गाय जर चांगली असेल तर वासरू बी चांगलं पडतं आणि बैल बी त्यासाठी चांगलाच बघावा लागतो, नामांकित. अशी ही गाय श्री दिलीप मांढरे बावधन यांची ही जातीवंत गाय तुम्ही पाहताय. ही गाय गाय सहज उभी राहिली तरी तिच्या राहणीमान, तिचं म्हणजे उभं राहण्याची पोज कशा पद्धतीने. आणि ह्या गाया बऱ्यापैकी काय मारत्यात काय मारत नाहीत. नवीन माणसाला पण 100% देशी गाय म्हणजे गावठी गाय म्हणावं लागेल. आपल्याकडं ह्या भागात महाराष्ट्रामध्ये गावठी गाय म्हणलं साधी गाय ही तोंडाखाली पडलेली, लय मोठं माप आहे. 2024चा बेंदूर अतिशय तुफान गाजवणारे हे वासरू. आणि आपण बघूच बेंद्रात हे वासरू काय करते, ह्या वर्षी किती माणसं लागतात हे तुम्हाला मी दाखवणारच आहे. अतिशय बोजीर वासरू, माणसाचं वारू पडून देत नाही मालक सोडला तर, असं ही वासरू आहे.